सो मित्रांनो, आज आम्ही साफ करतोय विहीर.
अरे पाणी लय असं
ॲक्च्युली खूप घाण झाली होती विहिरीच्या भोव अवतीभोवती. ॲक्च्युली ऑलमोस्ट इकडनं खूप साफ केली. तर दादा उतरला आहे खाली, तुम्हाला दाखवतो मी.
ते बघू काय
नको शिवाय गेला.
कोण हा?
तुझी लेक हा.
हे बघा,
इम्रान
माझी झोप. चांगले बापू तुझं आमचं ऐकत नाही त्या उठला.
सो दादा उतरला आमचा खाली.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे सगळंच मध्ये ह्याच्यात जाऊन तो पायपावर.
काकी का काकी दिले का पहिले कळशी नाही तर नंतर भेटूची ना.
हे बघा,
जा. आणि रिकामी करून ह्याच्यात टाक, म्हणजे नाही तर येत वरती.
काही विहीर साफ करणं फार गरजेचं आहे, अदरवाईज साईडला फार घाण होते ते. हे बघा,
या बघ काय या.
कोणाची कळशी ती?
माझी.
कधी बुडालेली?
बरेच दिवस झाले.
मला भेटली कळशी.
ती मरल कशी असं
तो तो टाकलं भरून.
तो तो ब- पाय ह्याच्यावर हात देशील.
की जी कळशी होती आमच्या खूप महिन्यांपासून खाली पडलेली. ही अवतीभोवती ना मग फार घाण होती.
तरी काय मोर बरे बऱ्यापैकी रान आहे. रान बऱ्यापैकी काढलं. काठी जरा जड होत होती ना, त्याच्यामुळे येत नव्हतं.
हे बघा
पाणी गडू होणार काकी.
होऊन दे, काय पिऊचा पि नाही, एक दिवस नाही पितील.
थोड्या वेळान भर थोडं निवळात पाणी.
टाका ते का काय होता.
तुमचे बी ए, तुम्ही बसताच खय.
घे वड. थांब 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 थांब.
तुमचे बेचरी धोंडे गेले हा.
काकी, कळशी भेटली तर पार्टी दे आज.
चल वैभडीत.
पाठी जाऊ.
आमच्या इले काकीची कळशी.
जे नाही तर त्याच्याकडून पाहिजे पैसे घ्यायच्या ऐकलं काय?
हा होय देतात बघ.
हो देतो. वाट बघ.
शोधा जरा त्यांका.
निवडत ना पाणी घे.
निवळात रे.
चिखला तेवढा निवळ.
बेडोक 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 बेडोक.
आता काय नाही होतं, ये बुले पटकन माका आधी दिवस देऊन.
दादा हात दाखव.
थांब थांब.
सो मित्रांनो, ॲक्च्युली दरवर्षी जेव्हा कधी पाऊस पडून जातो ना, नंतर ही आजूबाजूला खूप झाडी येतात. हे साफ करणं कंपल्सरी आहे, अदरवाईज नंतर पुढे अजून खूप घाण होऊन जाते. सो आमची काकी वगैरे सगळे आम्ही आहोत हे साफ करायला.
एक फुल पाणी हा.
जास्त आहे,
तो ओट्यावर पेवता पाण्यावर.
जास्त आहे.
धर,
स्वतः दादा आता बाहेर येतोय, तर वरनं ॲक्च्युली
बंद करते पप्पा.
ह्याच्यात थांब, उचलून ठेवू दे.
रशी सोडतायत, बघूया. हे बघा, हे तुम्हाला दिसतंय हे स्टेप्स, तर ह्याला एक एक पकडून हा असा इकडनं आता वरती येईल.
अण्णा बाबा.
हे बघा,
विहिरीमध्ये उतरण्याचा अविस्मरणीय अनुभवच वेगळा असतो, जी मजा आहे ती वेगळीच असते.
आता फोन
किरण कोण आहे?
डीमार्ट मधूनच कॉल आहे.
सावकाश रे,
हो, पाय ठेवा.
थांब बाजूला.
ए चिंट्या, याचा झाळीचा बोल, चल काय त्या झाळीचा बोल, काय करू याचा?
हा
Spiderman is Spiderman.
हात नीट लाव रे. सो मित्रांनो, Actually हे जेवढं दिसतंय तेवढं सोपं नाही, खूप म्हणजे खूप हार्ड असतं.
Seriously.
मी मगाशी प्रयत्न केला होता, जमला नाही. <laughs> जमलंच ना मगा.
आ? हा?
अण्णा थांबा,
तुका साफ करताना परत काढूच लागणार.
सावकाश रे.
हा, आम्ही जंग पकडतो, पाऊस पडलो की जंग पकडणार.
बघा रे काय ता.
गेलो नाही, गेलो नाही,
हा,
गेलो नाही टाकायची.
तीच कसली ती बघ. ह्या ना एवढं एक पाय फाणूया चिंटू.
अण्णा थांब,
आता तू हस, आम्ही पहिलं
आणा आणा, खा लक्ष ठेव.
मॅचला जावा, पण थैनाच काय तर करूया.
अण्णा थांबा,
आणा पकड. हा
सावकाश सावकाश.
अण्णा मग हात देऊ
मी देऊ
हात हात कसं वर देव?
दादा, सावकाश रे.
थांबा.
थांब, कसं पकडतं? हा पकड आता.
पाय पकड, पाय पकड, पाय पकड. इलं इलं. हा अच्छा, बाहेर बाहेर. मित्रांनो, शेवटी आमचा दादा आलाय बाहेर विहीर साफ करून. आता त्याला विचारतो त्याला कसं वाटलं आतमध्ये.
हे चिंता लावत नको होता.
सो दादा, कसा होता एक्सपिरियन्स?
मस्त, अप्रतिम.
है ना, पाणी थंड होतं लय.
थंड पाणी नॉर्मल होतं. अनुभव असो, पडलात खाली काय लागणार नाही, पण ती पडण्याची भीती असते ना, ती वेगळी असते. आणि त्याच्यामधून जाणून येणं, सर्वाईव्ह करणं, एकदा करून बघावं माणसाने आयुष्यात.
मोठं नाही
बाबा काय
चिंटी चिंटी हा पपई.
होय ना मग चिंटू ये, चिंटू ये, ये रे चिंटू ये.
बाबा पप्पाला काम आहे, चल
ते दोंडाने खेळायचं ना.
जा खेळ. अरे बापरे, एवढे धोंडे
त्यांचे बेचकीत
कोणी दिल्यान?
माकडाक मारतात ते दोन्ही गोळा करून ठेवले रे.
कोण दिले बेटा?
अण्णा बाबा, अण्णा बाबा सांग, अण्णा बाबा सांग.
त्या ठिकाणी रोमॅन्टिक होण्याची शक्यता या ठिकाणी आपण वर्तवतोय, कारण एक फलंदाज आहे तो पुरेपुरा ज्या अनुभव असलेला म्हणजे विकास नावाचा असा फलंदाज अगोदरच्या सामन्यामध्ये षटकार चौकारांची आतषबाजी ज्यांनी केली होती असा विकास नावाचा असा फलंदाज तो स्ट्राईकला आहे. या ठिकाणी संघाची धावसंख्या होते ती म्हणजे चार. पण एक नजर जे आपण म्हणतो ती त्यामध्ये नक्कीच असते, अशी नजर या ठिकाणी पाहायला दिसते ती म्हणजे विकासाची. आणि चेंडू हलकासा प्लेस केला, एक धाव मिळते. अशा रीतीने संघाची धाव संख्या होते ती म्हणजे पाच.
सो मित्रांनो, याप्रमाणे रेकॉर्ड ठेवला जातो.
गोलंदाजीसाठी येतोय तो म्हणजे ओमकारा नावाचा असा हा गोलंदाज.
आमचा रेकॉर्ड ठेवायला माझा
एक अजून अवघड असं आव्हान यांच्या समोर आहे
हे रेकॉर्ड ठेवण्याची त्यांची पद्धत आहे, प्रॉपर सिस्टमॅटिक.
आणि धावसंख्या या ठिकाणी त्याचा पाठलाग करताना कमी धावसंख्या होताना दिसते.
हे माझे बंधू सचिन रावराणे हा आला. आज आला तू?
चेंडू जाते वाईट.
आपण आज आला मुंबईवर ना. प्रसाद रावराणे बंधुराज काका काका. <laughs> मित्रांनो गुड मॉर्निंग. आज खूप थंडी पडली आहे. मला माहिती तुम्हाला धुकं दिसत आहेत का? तुम्हाला दाखवतो तुम्हाला. आज खूप म्हणजे खूपच थंडी आहे. ॲक्च्युली मोस्टली तिकडचं ना डोंगर दिसायचं पहिलं, आणि एवढं धुकं पडत ना डोंगर नाही शो करत आहे. खूप छान थंडी पडली आज मित्रांनो. <clears throat> आई कुत्रे कुत्रो हो
कुत्री खा म्हण, जा म्हणताय मी, जा म्हणताय मी, जा जा.
हे कुत्रे आमच्या आय आईवर लय जीव.
त्या काय तर बोल काय
ॲक्च्युली ही हा दु दुसऱ्या वाडीतली वाडो एकदम एकदम अट्रॅक्टिव्ह आहेत. आहे नाव काय ठेवलं बायो?
बायो
बाबा कोण हा?
बायो
कोण हा ती? बाय.
बायो.
हे कोकणात तुमका अशीच नावं ऐकून मिळणार बायो.
बरं जा आता. जा.
आमच्या पान खाता. ए बायो अगडे याकडे बघ, अगडे अगडे. भाऊ कोण ओरडता? माकड. कोण? आता लय तर बंद दात घासलं, जा तोंडू जा. उप उप कसं करतो माकड?
माझं बाबा छान.
बाय चल ये.
तुझा तू उठ आणि वाटेला मग ये तुला बघ काय चल.